स्वातंत्र्य दिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा करतोय, हर घर तिरंगा आपण साजरा करतोय, परंतु आज इथं आल्यानंतर the address सोसायटीने सोसायटीच्याच बाजूच्या जागेमध्ये अर्बन फॉरेस्ट तयार केलेलं आहे. अर्बन फॉरेस्ट म्हणजे एक ऑक्सिजन पार्क या ठिकाणी तयार केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सगळीकडे जिकडे जागा मिळेल तिकडे झाडं लावली पाहिजे, कारण global warming, climate change, pollution कमी करण्यासाठी, तापमान कमी, टेम्परेचर कमी करण्यासाठी, हवेचं वायूचं प्रदूषण कमी करण्यासाठी या झाडं लावण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अर्बन फॉरेस्ट इकडे तयार झालं आहे. मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड आपण करतोय. एकवीस लाख हेक्टरमध्ये बांबू आपण लावणार आहे. बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो, कार्बन डायऑक्साईड ज्यादा खातो आणि म्हणून बांबूचे बाय प्रॉडक्ट पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून पाशा पटेल यांनी याचं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. त्याला टास्क फोर्सचा प्रमुख आपण बनवलं आहे. पूर्ण राज्यभर तो याचं अभियान चालवतोय. पर्यावरण पूरक आणि प्रदूषण मुक्त महाराष्ट्र, ग्रीन महाराष्ट्र ही आमची संकल्पना.